आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna पाणलोट क्षेत्रात पडत असलेला पाऊस व हवामान विभागाने आज अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे काल रात्री 11 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 3 फुटापर्यंत उघडून 27,900 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्यामधून 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत कोयना येथे 49 मिलीमीटर, नवजा येथे 49 तर महाबळेश्वर येथे 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सध्या धरणात 21,695 क्युसेक आवक सुरू आहे. धरणातून एकूण 30,000 विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
जाहीर आवाहन. कराड नगर परिषद कराड माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या सूचनेवरून कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असून नदीकाठच्या सर्व नागरिकांना कळवण्यात येते. सर्व नागरिकांनी सतर्क राहणे व प्रशासनास सहकार्य करावे.